तर मित्रांनो, आपण आपली कोईन काढायला आलो होतो, पण एवढा जोरात पाऊस पडतोय, पाणी बघा किती भरलंय. आणि आम्ही ऍक्च्युअल मध्ये उभे पण कुठे ते पण दाखवतो.
खालचं दाखव.
तर मित्रांनो, मी अजय कांबळे आणि हाच माझा भाऊ संकेत कांबळे पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल ajaykamble.officialवरती तुमचं स्वागत करतो. आज आम्ही जो व्लॉग शूट करणार आहोत तो असा आहे की आज खेकडे पकडायचे आहेत आपल्याला, ते पण दिवसामधून. आणि एक नवीन प्रकार आहे तो माझ्यासाठी ॲक्च्युअल नवीन असेल, पण गावच्या माणसासाठी तर तो जुनाच आहे की कोईननी खेकडे पकडायचे. ते एक लाकडाचे एक कोईन बनवलेले असते, त्याच्यामध्ये कोंबडीची आतडी वगैरे टाकून खेकडे पकडायचे आहेत आपल्याला. आणि ह्याला तर संकेतला ॲक्च्युली सगळं माहितीच आहे. तर ते आता पकडायचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर चला आपण बघूया कसे पकडतात कोईननी खेकडे.
हे बघ, आतून आतमध्ये आतमध्ये हे आहे, त्यांचं खाणं आहे.
बघा आतमध्ये त्यांचं जे म्हणजे कोंबडीचे आतडी असतात ना, ते ठेवलेले आहे खेकड्या पकडण्यासाठी. आणि हिला कोईन बोलतात. उभी कर अशी पूर्ण. हा, हे बघा एवढी मोठी असते.
फुल खेकडे भेटते याच्यात.
याच्यामधून आतमध्ये खेकड्या 50-60 खेकड्या जातात आणि आतमध्ये ते आतडी खायला आणि तिथेच अडकतात.
50-60 खेकडे जातात. हो,
मग त्या बाहेर यायला त्यांना बरोबर जमत नाही. सो आता आपण आपल्या भावाने आतमध्ये आतडी वगैरे सगळे ठेवले आहेत. आता आपण चाललोय त्याला नदीमध्ये एका ठिकाणी प्लेस करायला. म्हणजे किती वेळामध्ये तरी अटकतात रे?
अर्धा एक तास.
अर्ध्या एका तासामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये खेकडा सापडणार.
दिवसाचं जरा कमी भेटतात, जर रात्री जास्त.
हां, ॲक्च्युली आता दिवसाचे जास्त नाही भेटत, पण जर रात्री ठेवून सकाळी जर काढले असते ना तर बऱ्याचशा खेकड्या त्यामध्ये सापडल्या असते. पण तरी पण आपण बघू किती भेटतात आपल्याला, ट्राय करून बघूया.
बंद कर, इकडे बंद कर.
कशाला
इकडे दाखवलं तुम्हाला.
काय बघताल? नदीला पाणी बघा किती वाढलंय. हे माझं घर आहे.
खाली दिसतंय ना रे पाणी.
मित्रांनो, पाणी किती डीप आहे बघा.
मला दगड दिसेल ना खाली?
आता
दगड दिसेल ना?
दगड, याच्यामध्ये दगड टाकायला लागेल ना?
हा, वरती.
हां चालेल.
केवढी दगड लागेल तरी पण.
दोन तीन अशा बारक्या बारक्या खूप झाले.
इथेच एक भेटले.
अजून पाहिजे.
काय आलं?
परत निघालं मग.
अरे काय तू किती वेळ, सगळं काय दगड खाली पडले,
सगळ्या पडल्या.
कशाला त्याला हात लावलास परत?
अरे निघाला असेल तर बाहेर.
हे बघ इकडे गँगबँग आली पूर्ण बकऱ्यांची.
हे त्याला काय बोलू नको, सोडून सांगतो.
ए तू काय, अरे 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 चल चल. या आमचा भाऊ सुकेश कांबळे, त्याच्या बकऱ्या बघा किती 60-70 बकऱ्या आहेत. दादा काय बोलतोस, बकऱ्या भिजल्या सगळ्या?
चाललंय गारटलं ना आता त्यांना आणलं लवकर. हा कसा पकडतो?
खेकड्या आहेत का बघतो. अरे तर मित्रांनो आपली कोईन लावून झालेली आहे आणि आता संकेत पण वरती येतोय.
पण पाणी एकदम मोठं आहे.
इथे आपण लावले बघा, पाणी पण खदूळ झालंय.
पाणी मोठं आहे.
लावलीस का बरोबर?
लावली तर आता परफेक्ट नाही, आता बरोबर लावली.
जाणार आहे ना वाहून? मगाशी काय झालं होतं?
ती क्रॉस लागली होती आणि तुला दिसतंय का तिला?
तर मग मित्रांनो 1-1.5 तास आपल्याला टाइमपास करायचा आहे, तर कुठेतरी काहीतरी टाइमपास करूया आपण. आता आपण चाललो परत आपल्या घरी. तिथून 1-1.5 तासासाठी कुठेतरी, कुठं जाऊ 1-1.5 तास संकेत?
टाइमपास करू जातो.
हे माझं घर आहे.
इथे भेटल्या मस्त खेकड्या. मी एक बाहेर मोठी होती आली होती, तिथे लावली होती बघ सकाळी.
कुठे? हां.
म्हणजे सकाळी लावली मी 7 वाजता, 10 वाजता गेलो. मोठ्या मोठ्या खेकड्या होत्या.
कधी?
मग सकाळी मगाशा मगाशा.
आता काढल्यास त्या तू थोड्या वेळापूर्वी.
हा.
तर मित्रांनो बघा, आता इथे पण पुढे एक धरण आहे, पाणी साचवण्यासाठी बांधलेलं. चला जरा तिथे पण जाऊन येऊया. इकडे विहीर आहे.
पाणी पिये.
हे
येस पाणी.
इकडे पूर्वी शेती करायची माणसं, पण सध्या आता इथे कोण शेती वगैरे कोण करत नाही. हे बघा जरा. तर आता संकेतला एक चांगलं काम करायचं आहे. इकडे समोर बघू शकता तुम्ही, ही काटेरी झाडांच्या फांद्या पडल्या होत्या, त्या सुकलेल्या आहेत आणि त्यांना काटे पण खूप सारे आहेत. सो ह्या जर आता तशाच ठेवल्या आणि जर मोठं पाणी आलं तर ह्या जाणार परत तशाच खाली, आणि खाली पाणी खूप मोठं असल्यामुळे जर त्या पाण्यामध्ये कोण गेलं ना तर त्याच्या पायालाही ह्या झाडाचे काटे आहेत ना, ह्या लाकडाचे, ते तुपू शकतात आणि म्हणजे जास्त माणसाला रक्त पण येऊ शकतं, कारण ते खूप टोकदार काटे आहेत. तर संकेत आता ते काढायला जातोय आणि तिकडे वरती आपण त्या मळ्यामध्ये फेकून देऊ त्यांना, कारण कुणाला त्याच्यामुळे त्रास नको होऊन दे. घेऊन ये डायरेक्ट. हे गेलं खाली बघ.
जाऊ दे आता. तिकडे तू.
हां, इथेच टाक.
जाऊ दे ना ते.
ते पण काढायचं आहे की ते राहून दे ना, हेच मेन होतं.
ते काय ते काढ. तिथून आले असेल तर नाही. पण तिथे ठेवायचं मला पण दाखव.
चला आता आपण घरी चाललो आपल्या, तिथे जाऊन थोडा वेळ अजून टाइमपास करू. बराच वेळ म्हणजे 1-1.5 तास अजून झाला आपल्याला ते कोईन काढायला. तोपर्यंत बघू काहीतरी टाइमपास करूया. त्याला पाऊस एवढा जोरात पडतोय आणि आम्हाला वाटतं आमची कोईन जी आम्ही लावून आलो ती वाहून दे नको. पाऊस बघा किती गडगडते बघा. हो फुल जोरात पडतो. म्हणजे कोण राहील ना आपली,
बघूया, फिट लावले मी, बघूया आता.
वावली तर मग सगळं आपली मेहनत पाण्यात, तसंच पाण्यातच लावलेली आहे कोईन. आणि जर कोईन वावली तर मेहनत पण पाण्यातच जाणार आहे. आवाज बघ
हम्म. चालतंय
घनकट मग.
चालतंय.
तर मित्रांनो आपण आपली कोईन काढायला आलो होतो, पण एवढा जोरात पाऊस पडतोय, पाणी बघा किती भरलंय. आणि आम्ही ऍक्च्युअल मध्ये उभे पण कुठे ते पण दाखवतो. बघा तिथून पण पाणी पडतंय, तिथून पण पाणी जात. बघा
खाली
सगळं बरोबर त्याच ठिकाणी येतं ना मधी. बरोबर बोललास रे, सगळं जाते घाण. मित्रांनो एक नारळ पण येतो. ऑलरेडी आम्ही एक नारळ पकडला इथे धरणावर आणि अजून एक नारळ येतोय. मित्रांनो नारळ भेटला ना तो हा बघा, एकानं वाहत येत होता, आपण इथे धरणावरती पकडला त्याला. आणि आता आपण जी टाकलेली कोईन होती ना खेकड्यांसाठी ती बघूया ती भेटते का नाही, किंवा ती पण गेली की काय खाली वाहून. हे ती वाहून नाही गेली असेल ना?
जरा बघूया आज.
हाय सर, होय चल.
कुठं लावली होती आपण?
पुढे पुढे रे.
मोठा दिसत नाही आहे.
मी सांगतो तिथं चल तू.
तिथेच ना?
हा इथेच खाली. हे बघ, ह्या इथं, हे बघ इथं. मित्रांनो काय पूर्ण पाणी गदूळ झालंय.
मी
आपली कोईन कुठे लावलेली ते पण आपल्याला दिसत नाहीये.
डुबणार आहे.
आता अंदाजावरती तिला काढायला लागेल. संकेत चाललाय खाली. बघा पाणी मगाशी जेव्हा आपण लावत होतो कोईन तेव्हा केवढं होतं आणि आता बघा पाणी केवढं वाढलंय. सो बघूया, आपल्याला कोईन भेटली पाहिजे फक्त बस. त्यात खेकडे नसले तरी चालतील. <laughs> नीट जा, पाणी बघ केवढं आहे. खाली उतरलंस की बांधावरच आहेस? आहे ना? हा मित्रांनो कोईन आपली आहे. कोण नशीब कोईन आपली व्हावली नाही. तर त्याच्यामध्ये खेकडे आहेत की नाही काय माहिती. तुझी आधी वरती.
मी एवढा टाइम तू लावत होतो, तू काय इकडे इथं आली होती बे. मोठी होती, मोठी होती.
नाही ना कोण नाही काय कोण
एकच आहे ह्यामध्ये.
कोणच नाही,
हा एकच आहे.
एकच आहे. कुठे आले होते काय सांगतोस?
हम्म? हे काय इथं काय भाई वडील.
आले होते बाहेरून, आतमध्ये का नाही गेली?
हा बाहेरून. काय माहिती.
आहे की नाही आतमध्ये?
गेम करा ना आपला आहे बाहेर.
हवरा मुले झालं का?
हम्म. नारळ घेशील ना? मग टाकू.
चला खेकडे आपल्याला एक पण नाही भेटले कारण हौर आला, त्याच्यामुळे आपलं प्लॅन आजचं खेकड्यांचं फ्लॉप. तर काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो, भले आपला आज खेकड्यांचा प्लॅन फ्लॉप झाला असेल पण काय नाही, आपण अजून एकदा प्रयत्न करू. आणि जर मी आता माझा ब्लॉग आता इथेच संपवतो आणि जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटूया आपण आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये.